आणि या साईड का बघता इकडे मामान इकडे पोळ्यो दिला नत, मामीन मामीन बनवला नत. आंबोळी ना, आंबोळी आंबोळी मामीन आंबोळी पाठवून दिला नत.
मस्त आंबोळी.
वा. तर इकडे बघताय मम्मी पुऱ्या काढते. हे बघा इकडे पुऱ्या. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो इथे मागे तुम्हाला डेकोरेशनचं सामान दिसत असेल, मकर वगैरे, हे सर्व सामान आपण मी इथे आता ठेवलं आहे, जे की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल. आणि आता उपवास सोडूचा, उपवास सोडू का फक्त एक दीड तास राहिलो आणि ब्लॉग चालू करतो. बघूया उपवासाचा औषध काय काय बनवला ना आता. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर इकडे बघताय मम्मी पुऱ्या काढते. हे बघा इकडे पुऱ्या फुगत नाही ते आम्ही बघा फुगात फुगात. ठीक आहे, बाकी सर्व झाला उपवासाचा.
हा झालं.
तर मम्मी आता पुरी काढता आणि बाकी भाजी वगैरे झालो सर्व बनवून. काय काय आहे मम्मी?
शेगलाची भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी
शेगलाची भाजी, वा, वाटाण्या बटाट्याची भाजी, शेगलाची भाजी आणि वाटाण्या बटाट्याची भाजी हा निवेदाक.
आणि तुरीचा फराळ,
आणि हा आणि तुरीचो फराळ हो तो तो असताच असता आमचो. तर चला आता थोड्या वेळ बघूया नैवेद्य काढीत, अजून एक दीड तास हा shreekhand puri तर हाच आता पुरी काढता मम्मी.
shreekhand puri.
तर चला तोपर्यंत आपण काय करूया, हा टाइमपास टाइमपास करूया.
थोडा वेळ टाइमपास, पाणी जरा.
पाणी पण आता झाला भरून आता असा, तोपर्यंत टाइमपास करूया. एक तास काढूचो, एक दीड तास काढूचो अजून. आता इकडे बघताय बघा इकडे तवसा, तवसा म्हणजेच काकडी मार्केटमधनं आणलो. आता एका कापूया आणि खाऊया मस्तपैकी. इकडे बाहेर बघताय कसला पाऊस पडतोय, सकाळपासून आज दिवसमध्ये पाऊस हा. आमची पूर्ण शॉपिंग करताना पण आमका भिजवला पूर्ण. आणि इकडे सर्व काळो का कागद बिगद लावलेले आहेत पावसा पाण्याचे. लय जोराचा पाऊस इलो हा. आणि आजच्या दिवशी पाऊस हो हवोच आणि पाऊस हो असताच.
आणि या साईड का बघता इकडे मामान इकडे पोळ्यो दिला नत, मामीन मामीन बनवला नत. आंबोळी ना, आंबोळी आंबोळी मामीन आंबोळी पाठवून दिला नत.
मस्त आंबोळी
वा
मस्त.
वा. आणि मम्मी इकडे अजून पुरियो हे करता, आता लाटू घेता, अर्धो काढून झालो आणि अजून अर्धो लाटूचे होत, एवढा अजून पीठ हा. आणि इकडे आंबोळी आणि इकडे हा आपला तवसा. चल या मित्रांनो, आता आपण तवसा कटिंग करूया आणि खाऊया. हा हा मस्त कोवळी आहे एकदम मग कोवळी. तर या काकडी खाऊ का या, आज काकडीच खाऊची या. दिवस मधचा आता खातो उपवासाचा. हम्म एकदम कोवळी हा.
गावची नाही लागणार.
गावठी जा. इकडनं माका वाटलं होता ही पिवळी आहे म्हणून, पण चांगली आहे एकदम मस्त अशी कोवळी आहे. तर मित्रांनो आता वाजले आहेत सव्वा अकरा आणि अजून पाऊण तास हा उपास सोडू का. काकडी वगैरे आपला तवसा वगैरे खाऊन झालेला. आऊस तिकडे अजून पुरियो वगैरे काढता, म्हटलं तोपर्यंत काय करू, तोपर्यंत आपलं जरा टाइमपास करते आणि म्हटलं तुमच्याशी थोडा वेळ बोलतोय तोपर्यंत. आणि आज काय आमचा उपवास तसं सर्वांचोच हा, म्हणजे आवशीचो नाही हा, बहिणीचो पण नाही हा, पप्पांचो हा, दादाचो हा, पण पप्पा होत गावी आणि मम दादा राहिलो, दादा गेलो हा पुण्याका नाटकाका, त्याचं आज नाटक व्हा त्याच्यामुळे तो पुण्यात गेलो, त्याच्यामुळे तो पण नाही. मग मी एकटोच हो आता घरात, पप्पा होत गावी, प- पप्पा गावी उपास सोडतील, दादा आता तिकडे नाटकात गेल्यामुळे तो तिकडे काहीतरी खाय आणि तो तसं पण उद्या परवा येत, उद्या दही हंडी हा, तर उद्या संध्याकाळी नाही तर परवा येणार असं काहीतरी सांगून गेलो. तर चला आता बघूया, पाऊण तास उरलो आणि बाहेर एवढं पाऊस पडता ना डेंजर. आवाज काय माका माहित माहिती नाही की आवाज कसो येता, माझो येता जास्त की पावसाचो येता, बघूया. पावसाचा आवाज येत असत तुमका इकडे.
तर चला आता वाजत इलेत, पाऊण तास काढूचा, तोपर्यंत आपण पण थोडं टाइमपास टाइमपास करूया. चला तर चला मित्रांनो, आता वाजले आहेत बारा आणि या साईडला इकडे बघताय आता आता नैवेद्य काढूची सुरुवात करता मम्मी नैवेद्य काढता ह्या पानावरती. आणि इथे ॲपल आणि केळी टाकून ही दही या आणि इकडे आपला सलाड, काकडी या, ॲपल आ, पेरू आ आणि इकडे पुरियो भाजी आणि हो होत आपलो तोरी तोरी आणि अटलो. तर आता नैवेद्य सर्व अगोदर काढू दे, नंतर मग मी पूजा करतोय, पूजा करतोय नंतर मग नैवेद्य दाखवतो. तर चला
ये गो.
तर इकडे बघताय आपली आता पूजा वगैरे झाली करून आणि इकडे नैवेद्य पण झालाय तयार. तर बघा इकडे नैवेद्यामध्ये काय काय आहे, तुरी आहेत, पुरी आहे, शेगलाची भाजी, वाटाणे बटाट्याची भाजी, परत ही काकडी, ॲपल आणि हा अजून श्रीखंड लावचा.
श्रीखंड श्रीखंड
आणि या साईडला इकडे आहे दही, त्याच्यामध्ये ॲपल आणि केळा आणि इकडे आहे दूध.
कस्टर्ड कस्टर्ड.
तर आता मी इथे श्रीखंड लावू दे निवेदावरती, नंतर मग निवेद दाखवतो. आणि इकडे सर्व मम्मी टोप बीप सर्व काढला ना खाली. तर चला पूजा वगैरे झाली, निवेद दाखवूया आणि सुरू करूया आपण उपास सोडू बसूया.
आता तर आता इथे नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि इकडे मम्मी आता पाया पडता. चला सर्वांनी पाया पडून घ्या आणि आता आपण उपास सोडूक बसूया, होय ना मी? तर या आता उपास सोडू का, इथे मी बसलो, या सर्वांनी उपास सोडू का. आणि हे बघा इकडे, तर मी आता पटापट उपास सोडतो. चला मम्मी बस तू पण,
आता बस बस तू चालू कर.
चला.
पोळी पण घे.
तर मित्रांनो आता उपवास वगैरे सोडून झालेला आहे आणि उपवास इलो आता अंगावरती इलो. तर आता झोपाची तयारी, वाजले आहेत सव्वा एक झालो आता आणि झोपूया आता. चला आता काय राहिला नाही, आता जेवण बिवून झाला मस्तपैकी, पोट भरला, उपवास अंगावर इलो. तर चला, तर सांगा मंडळी कसं वाटलं एक छोटासा व्हिडिओ आजचा हो. तर चला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीनच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.